मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं घडलंय का की तुम्ही एखाद्या व्यक्तीला मनापासून खूप महत्त्व दिलंय, तिच्या एका स्माईलने, एका रिप्लायने किंवा फक्त एका नजरेने तुमचा दिवस बनून जायचा? तुम्ही तिच्या आनंदासाठी स्वतःला कमी लेखलं, स्वतःला बदललं, तुमच्या भावनांना बाजूला सारलं, फक्त या आशेवर की कदाचित एक दिवस ती तुम्हाला समजून घेईल. पण तुम्हाला बदल्यात काय मिळालं? दुर्लक्ष, टाळणं आणि कधी कधी तर अपमानही. तिच्यासाठी तुम्ही फक्त एक पर्याय बनून राहिलात आणि ती तुमच्यासाठी एक गरज. सर्वात जास्त दुःख तेव्हा होतं जेव्हा तुम्ही तिला सर्वात जास्त महत्त्व देता आणि नेमकं त्याच वेळी ती तुमच्यापासून सर्वात दूर जाते. पण थांबा, यात तिची चूक आहे की तुमची? कारण एक कटू सत्य हे देखील आहे की जग त्याच व्यक्तीची कदर करतं जो स्वतःची कदर करतो, आणि ज्या व्यक्तीची स्वतःची किंमत नसते त्याला लोक टाइमपास समजू लागतात. आता प्रश्न हा आहे की ती तुम्हाला महत्त्व का देत नाहीये? ती खरोखर ॲटिट्यूड दाखवतीये का? तिने तुम्हाला तिच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत ठेवलंच नाहीये? मानसशास्त्र सांगते की आकर्षण फक्त दिसण्याने किंवा पैशाने येत नाही. आकर्षण येतं आत्मविश्वासातून, तुमच्या अस्तित्वातून, तुमच्या गूढतेतून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मसन्मानातून. जेव्हा तुम्ही सतत तिच्या मागे धावता, तिला प्रत्येक वेळी स्वतःपेक्षा वरचढ मानता, तेव्हा तुम्हाला गृहीत धरायला लागते. मानसशास्त्रीय नियम आहे की जी गोष्ट नेहमी उपलब्ध असते तिचं महत्त्व कमी होत जातं. त्यामुळे ती मुलगी तुम्हाला महत्त्व देत नाहीये, कारण तुम्ही स्वतःचं महत्त्व विसरला आहात. आता खरा खेळ इथून सुरू होतो. तुम्हाला स्वतःला हा प्रश्न विचारायचा आहे, मी खरोखर अशा व्यक्तीच्या मागे धावतोय का जी माझी किंमत ओळखत नाही? स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे गर्विष्ठ बनणं नव्हे, तर याचा अर्थ आहे की तुम्ही स्वतःला अशा स्तरावर घेऊन जाणं जिथे लोकांना तुम्हाला गमावण्याची भीती वाटेल. चला, आता ते चार मानसशास्त्रीय नियम जाणून घेऊया ज्यामुळे तुम्ही तुमचं महत्त्व दहा पटीने वाढवू शकता. नो कॉन्टॅक्ट नियम, शांततेची शक्ती. त्या व्यक्तीशी काही काळासाठी संपर्क पूर्णपणे बंद करा, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला दूर करता तेव्हा समोरच्याला तुमचं महत्त्व समजतं. शांतता तुम्हाला स्वतःला नव्याने शोधण्याची संधी देते आणि दुसऱ्याला तुमच्या अनुपस्थितीची जाणीव करून देते. अप your life, तुमचं सर्वोत्तम रूप बना. तुमच्या दिसण्यावर, आरोग्यावर, पेहरावावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या माइंडसेटवर काम करा. सक्सेस, कॉन्फिडन्स आणि डायरेक्शन असलेली व्यक्ती स्वतःच एक चुंबक असते. स्वतःच्या आवडी जोपासा, नवीन कौशल्य शिका आणि स्वतःसाठी वेळ द्या. उपलब्धता मर्यादित ठेवा. नेहमी सहज उपलब्ध राहू नका. तिला असं वाटू द्या की तुम्ही खास आहात, इतरांसारखे नाही. तिला भेटण्याचा किंवा बोलण्याचा वेळ मर्यादित करा. प्रत्येक गोष्ट तिला लगेच सांगू नका. प्रत्येक वेळी हो म्हणू नका. तुमच्यात थोडी गूढता ठेवा. यामुळे समोरची व्यक्ती तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करेल. Upgrade your circle. तुमचे मित्रमंडळ बदला. तुमच्या आजूबाजूला अशा लोकांना ठेवा जे तुम्हाला प्रेरणा देतात, जे तुमचा आदर करतात. अशा लोकांची संगत तुमचं महत्त्व आणखीन वाढवते. नकारात्मक लोकांना तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा आणि सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांसोबत राहा.
हेटर्स, एक्स आणि स्पर्धकांना पश्चाताप करायला लावा. यश हे सर्वोत्तम रिव्हेंज आहे. जेव्हा कोणी तुम्हाला सोडून जातं किंवा तुमचं महत्त्व समजत नाही, तेव्हा त्यांना पश्चाताप करायला लावायचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुमचं आयुष्य इतकं उत्कृष्ट बनवा की त्यांना स्वतःलाच वाटेल, मी काय गमावलं. विचार करा, ती मुलगी जी कधी तुमच्या मॅसेजलाही रिप्लाय देत नव्हती, आता एक दिवस तुमची इन्स्टा स्टोरी पाहते. तुम्ही यशस्वी लोकांसोबत आहात, आत्मविश्वासाने भरलेले दिसता, तुमच्या कामात व्यस्त आहात आणि तिच्यासाठी तुमच्या आयुष्यात कोणतीही जागा नाही. त्या क्षणी तिच्या मनाची अवस्था काय असेल? आणि हाच खरा विजय आहे. यशस्वी लोकांचे ॲटिट्यूड कसे असते? जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला महत्त्व देत नाही, तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, यशस्वी लोक कधीही कोणाच्या मागे धावत नाहीत. ते स्वतः इतके दुर्मिळ, शक्तिशाली आणि मौल्यवान बनतात की लोक त्यांच्या मागे धावतात. यशस्वी लोकांचं लक्ष त्यांच्या स्वतःच्या प्रगतीवर असतं. ते त्यांच्या प्रत्येक कमतरतेला संधी बनवतात. ब्रेकअप झालं, काही हरकत नाही. नकार मिळाला, काही हरकत नाही. त्यांना माहीत असतं की आज जे त्यांना दुर्लक्षित करत आहेत, तेच उद्या त्यांना प्रभावित करायला येतील. म्हणूनच ते स्वतःचा आदर करण्यापासून सुरुवात करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व द्याल, तेव्हा जग तुमचा आदर करेल. जर तुम्ही स्वतःलाच स्वस्त बनवलं, तर समोरची व्यक्ती तुम्हाला गांभीर्याने का घेईल? त्यांचा वेळ मौल्यवान असतो. यशस्वी लोक अशा व्यक्तीला कधीच वेळ देत नाहीत जे त्यांना कमी लेखतात. त्यांना माहीत आहे की वेळ आणि लक्ष फक्त पात्रता असलेल्या व्यक्तींनाच दिलं पाहिजे. ते स्वतःबद्दल वेडे असतात. ते दररोज स्वतःला आधीपेक्षा चांगलं बनवतात, मग ते शारीरिकदृष्ट्या असो, आर्थिकदृष्ट्या असो किंवा भावनिकदृष्ट्या असो. जो स्वतःवर प्रेम करतो तो जगाचं प्रेम जिंकतो. आता पाहूया भावनिक आणि वास्तविक जीवनातील परिस्थिती, जेव्हा तिला तुमच्या यशाची बातमी कळेल. विचार करा, एक दिवस तुम्ही एका चांगल्या पदावर पोहोचता, एक यशस्वी उद्योजक, अधिकारी किंवा प्रभावशाली व्यक्ती बनता. तुमच्याकडे आता प्रतिष्ठा आहे, आदर आहे आणि लोकांचे लक्ष तुमच्याकडे आहे. त्याच वेळी कुठेतरी कोपऱ्यात बसलेली ती मुलगी, जी कधी तुम्हाला टाळत होती, आता तुमचं नाव इतरांकडून ऐकते. तुम्हाला माहीत आहे का, हा तोच मुलगा आहे ना जो कॉलेजमध्ये तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा? हे ऐकून तिचं हृदय एका क्षणासाठी थांबतं आणि मनात एकच विचार येतो, मी खूप मोठी चूक तर केली नाही ना? शांत प्रतिशोध, सायलेंट रिव्हेंज. तुम्ही तिला ब्लॉक करता, बोलणं बंद करता, पण तुम्ही स्टेटसमध्ये नाही तर ॲटिट्यूडमध्ये मोठे होता. आता तुम्ही तिच्याशी बोलत नाही ना तिला प्रभावित करण्याचा प्रयत्न करता. ती नसतानाही तुमचं आयुष्य चमकत आहे. हा सर्वात मोठा प्रतिसाद आहे. तिला एकही शब्द न बोलता पश्चाताप करायला लावणे. आत्मसन्मानाने केलेला बदला.
तुमच्याकडे आजही तिच्याकडे परत जाण्याची संधी आहे, पण तुम्ही जात नाही, कारण आता तुम्हाला तुमची किंमत काय आहे हे समजलं आहे. आता तुम्हाला ती नाही तर तुम्ही स्वतःला हवे आहात. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, मी अशा व्यक्तीमागे माझं आयुष्य वाया घालू का जी माझा आदर करत नाही? जर कोणाला तुमची कदर करायला येत नसेल तर त्यांना तुमच्या आयुष्यातून काढायलाही शिका. तुमची किंमत त्यांच्यासाठी नाही जे तुम्हाला कमी लेखतात, तुमची किंमत त्यांच्यासाठी आहे जे तुम्हाला गमावण्याची भीती बाळगतात. आज ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल, उद्या तीच तुम्हाला पाहण्यासाठी तासभर वाट पाहेल. तुम्ही फक्त स्वतःला इतकं उंच उचला की ज्याला तुमच्यापासून दूर जाण्यात मजा येत होती त्याला आता पश्चातापाच्या अश्रूंमध्ये शांतता मिळणार नाही. तुम्ही कोणाच्याही मागे धावायचं नाही. तुम्हाला असं बनायचं आहे की लोकांना तुम्हाला गमवण्याची भीती वाटेल. जर तुम्ही कधी कोणासाठी स्वतःला कमी लेखलं असेल, जर तुम्ही कधी कोणाचं दुर्लक्ष सहन केलं असेल, तर आजपासून स्वतःशी एक वचन द्या, आता मी स्वतःची किंमत वाढवीन, आता मी स्वतःलाच माझं सर्वात मोठं प्रेम मानणार. शांत राहा, पण तुमच्या अस्तित्वाने जगाला हादरून टाका. काही लोक म्हणतील की हे फक्त ऐकायला चांगलं वाटतं, वास्तविक जीवनात असं करणं खूप अवघड आहे. तर मित्रांनो, आयुष्यात काहीही सोपं नसतं, ते आपल्यालाच आपल्या मेहनतीने आणि प्रयत्नांनी सोपं बनवावं लागतं. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि आत्तापासूनच तिच्या मागे धावणं बंद करून स्वतःवर प्रेम करा आणि तुमच्या स्वप्नांच्या मागे धावायला सुरुवात करा, जेणेकरून एक दिवस तीच व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होईल आणि त्यावेळी तुम्हाला अशा लोकांची कोणतीही गरज भासणार नाही आणि तुमचा प्रतिशोध देखील पूर्ण होईल. कारण खरा आनंद सूड घेण्यात नाही तर पूर्णपणे बदलून जाण्यात आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल किंवा याने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारे मूल्य वाढवले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.